नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, त्याचं नाव आहे Vaibhav Naik Vlogs. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे सागर कला केंद्र आणि इथे आता बघायचे आहेत आपल्याला बाप्पाच्या मूर्त्या कोणकोणत्या पद्धतीच्या आहेत आणि खूप मोठा कारखाना आहे. सो आता आपण इथे एक्सप्लोअर करूया. पी ओ पीच्या मूर्त्या आहेत आणि खूप सुंदर सुंदर मूर्त्या आता इथे तर डिस्प्लेला दिसत आहेत आपल्याला, आतमध्ये जाऊन बघूया. तर मित्रांनो, चॅनलवरती कोणी नवीन आलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपलं इंस्टाग्राम हँडल आहे त्याला देखील फॉलो करा. चला तर मग जाऊया सागर कला केंद्र. तर मित्रांनो, हा असा बोर्ड आहे सागर कला केंद्र. आमच्या येथे सर्व प्रकारच्या शाडू माती, प्लास्टर ऑफ पॅरिस, सुंदर सुबक गणेश मूर्त्या, मातीच्या मूर्त्या ऑर्डरप्रमाणे योग्य ते दरात मिळतील. हा त्यांचा नंबर आहे, पत्ता देखील आहे. सो इथून आता चालू होत आहे कारखाना. हे बघा, सुरुवातीला जर बघाल तर ह्या वर्षी जी विशाल शिंदे यांच्याकडे जी बाप्पाची मूर्ती होती मागी गणेश जयंतीमध्ये, त्या टाईपमध्ये मूर्त्या आहेत तिथे. हे बघा, सुंदर सुंदर मूर्त्या आहेत हे बघा. आणि इथे सध्या तरी ह्या कच्च्या मूर्त्या आहेत सर्व, तुम्ही बघू शकता. पूर्ण ह्या साईडला भरून मोठ्या मोठ्या मूर्त्या आहेत. बघा, महाराजा पॅटर्नमध्ये आहे. नेकेड मूर्ती आहे, त्यामुळे तुम्हाला फक्त वरूनच दाखवतोय बघा. सो इथून आतमध्ये जाऊया आपण. असा कारखाना आहे. वाव, हे बघा, ही जी मूर्ती आहे जी तुम्हाला डिस्प्लेला दाखवली बाहेर, म्हणजे विशाल शिंदे यांच्याकडे जी मूर्ती होती त्या टाईपमध्ये मूर्ती आहे. क्लास वाटते मूर्ती बघा. त्याचबरोबर इथे पण बाकीच्या मूर्त्या आहेत. हे बघा, राकेश दादाचा मूर् व्हिडिओ बघत असेल, श्री आर्ट्स, श्री आर्ट्सकडे ही लास्ट टाइम मूर्ती होती. हे बघा, भारी वाटते मूर्ती. आणि इथे जर बघाल, वाव, शिंपल्यांमध्ये बाप्पाची मूर्ती आहे बघा, क्लास वाटते मूर्ती आहे बघा. छोट्या छोट्या बाप्पाच्या मूर्त्या आहेत. हे बघा, अघोरी टाईप बाप्पाची मूर्ती आहे
नहीं नहीं, और नहीं है, और एक उसमें ये
आणि गणेश गल्ली पॅटर्न हे बघा, ऑल टाइम फेवरेट गणेश गल्ली पॅटर्न आहे. सुंदर मूर्ती आहे, ग्लॉस पेंटमध्ये आहे. आणि हे बघा महाराजा पॅटर्न, वाव, मस्त आहे मूर्ती, एकदम मस्त आहे. आणि त्याच्यावरती मुकुटावर बघाल ना तुम्ही, डायमंड वर्क केलेला आहे, मोरपीस लावलाय आणि हातात बघाल तर त्रिशूळ आहे सर्वात मोठा. हे बघा, सुंदर वाटतंय. एक महाराजा पोज मध्ये आहे. भारी भारी मूर्ती आहेत. आणि या साईडला बघाल तर लाल, हा किती फूट आहे काका लालबागचा राजा? तीन फूट. ओके, तीन फुटामध्ये आहे लालबागचा राजा. आणि या साईडला पण आहे, आपण इथे पण बघूया. ह्या सर्व कच्च्या मूर्त्या आहेत इथे.
बघा. सुंदर वाटते मूर्ती, एकदम शांत. आणि या साईडला बघाल तर पारंपरिक पद्धतीत बाप्पाला सजवलेली आहे. बघा, सुंदर एकदम मूर्ती, क्लास आहेत मूर्ती. बघा, विशाल शिंदे पॅटर्न मध्ये आहेत, महाराजा पोज मध्ये आहे. हे बघा, बाळूमामांच्या रूपात, बाळूमामाच्या नावानं चांगलं बघा, मस्त आहेत. आणि ह्या साईडला जर बघाल तर हे सर्व कच्च्या मूर्त्या आहेत. इथे खूप मोठा कारखाना आहे हा बघाल तर. बघा, महाराजा पोज मध्ये आहेत सर्व. साईबाबांच्या रूपामध्ये देखील आहे बाप्पाची मूर्ती. चिंतामणी पॅटर्न, लास्ट इयर जो चिंतामणीचा होता तो पण आहे.
तिथे आहे फिनिशिंग वगैरे
त्या साईडला पण आहेत, आपण बघूया. आधी पहिले हा डिस्प्ले बघून जाऊया. हे बघा, सुंदर वाटतात मूर्ती. बघा, फेटा लावलेल्या आहेत. हे बघा, ह्या मूर्तीला जास्त मागणी होती लास्ट टाइम, आठवत आहे ना अमन? हे बघा, ही एक क्लास वाटते मूर्ती. सर्व या दोन फुटाच्या मूर्त्या आहेत. हे बघा, हे बघा, लालबागचा राजा. त्याचबरोबर इथे शंकररूपी मूर्ती आहे.
तुला त्यामध्ये असं वाटला.
हम्म हा एक मस्त वाटतो. दोन फुटामध्ये आहे ही मूर्ती.
बाकी तुझं डेकोरेशन पण
हम्म तर विष्णुरूपी मूर्ती आहे. हा किती फूट आहे?
अडीच फूट.
अडीच फूट आहे. मस्त वाटतं. आणि या साईडला बघाल तर चिंतामणी आहे. चिंतामणी पॅटर्न मूर्ती आहे ही. स्किन कलर फक्त मारलेला मूर्तीला. आणि या साईडला पण अ, शंकररूपी बाप्पाची मूर्ती आहे, नंदीवर बसलेला आहे. आणि बऱ्याचशा मूर्त्या आहेत, छोट्या मूर्त्यांमध्ये बाळ गणेश रूपात आहेत, मोठ्या मूर्त्या आहेत, मस्त मस्त मूर्त्या आहेत. ही बघा, ही एक मूर्ती आहे ना, क्लास वाटते मूर्ती, हो ना. ही पेंट केलेली मी तुम्हाला दाखवली, तिथे डिस्प्लेला अजून त्यांनी लावली नाही, पण तिथे साईडला ठेवलेली आहे मूर्ती. आणि या साईडला बघाल तर इथे पेंटिंगचं काम चाललंय. हे बघा. दाखवतो बघा. पेंटिंगचं काम चालू आहे इथे. दा काय करतोय? ओके, हो. मस्त पेंट केलात मूर्त्या, क्लास वाटतात ना. आणि त्या साईडला जे स्किन कलर वगैरे आहे ते मारतात. हो.
ही किती फुटात आहे ही वाली?
ठीक आहे, अडीच फुट.
अडीच फुटात आहे. सुरुवातीला इथे जर बघाल ना तर मित्रांनो, ही एक छोटी मूर्ती आहे लालबागच्या राजामध्ये आणि एकदम ग्लॉस कलरमध्ये मूर्ती आहे. हे बघा. छोट्या छोट्या मूर्त्या आहेत इथे. हे बघा. झोपाळ्यावरची पण एक छोटी मूर्ती आहे, लालबागचा राजा आहे. हे बघा, आताच जस्ट पेंट करून आलेली आहे मूर्ती. वाव, एकशे एक मूर्ती आहे तिथे, एकशे एक. आणि कारखाना जर तुम्ही बघाल ना, खूप भरलेला आहे बघा. सुंदर मूर्ती आहे. मला तर ही पण खूप मूर्ती आवडली. विष्णू टाईप आहे मूर्ती, विष्णू रूपामध्ये आहे. सो या साईडला पण मूर्त्या मस्त वाटतात. हे बघा, बालरूपी मूर्ती आहे, स्वान आहे, खूप सुंदर. आणि दगडूशेठ बघा, विदाऊट ज्वेलरीवाला आहे. लालबागचा राजा आहे. बऱ्याचशा मूर्त्या आहेत, अजून पेंट व्हायच्या बाकी आहेत. आणि खूप सुंदर असा कारखाना आहे आणि बाप्पाच्या मूर्त्या पण भारी भारी आहेत इथे. लय आवडल्या मूर्त्या. बालरूपी मूर्त्या खास करून खूप छान वाटतात. बघा. इथे पण आहे ते बघा, भारीच वाटते ही मूर्ती विष्णुरूपी. हे बघा, स्वामी रूपीमध्ये पण बाप्पा आहेत. हसरा चेहरा वाटतोय स्वामींचा बघा. हम्म शंख शंख शिपल्यामध्ये आहे. अघोरी बघा. आणि ही मोठी मूर्ती आहे बघा, महाराजा पॅटर्न मध्ये. तर मित्रांनो, तुम्ही जर मागे बघाल ना, या कारखान्यामध्ये खूप सुंदर सुंदर आणि बालमूर्त्या आहेत त्या स्पेशली. खरंच खूप छान छान मूर्त्या इथे पाहायला मिळाल्यात आणि खूप भारी भारी मूर्त्या आहेत. अगदी लहान मूर्त्यांपासून अगदी मोठ्या मोठ्यापर्यंत बाप्पाच्या मूर्त्या तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आणि ही जर एक मूर्ती बघाल ना, विशाल शिंदेची यावर्षी माघी गणेश जयंतीला जी बाप्पाची स्वतःच्या घरी जी मूर्ती आणली, त्या पॅटर्नमध्ये पण खूप साऱ्या मूर्त्या आहेत आणि खूप भारी वाटलं या कारखान्यामध्ये. खूप मोठा कारखाना आहे आणि खूप भारी भारी बाप्पाच्या मूर्त्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. यांचा ॲड्रेस इथे तुम्हाला दिलेला आहे, स्क्रीनवरती पण देत आहे, नक्की चेकआउट करा आणि नक्की व्हिजिट करा. आपण भेटूया असाच नवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पाहायला विसरू नका Vaibhav Naik Vlogs. Ganpati Bappa Morya.